अ मावशी पपया घेता का पपया?
कशा आहेत ग? पिकलेल्या आहेत का कच्च्या?
पिकलेल्या पण आहेत आणि भाजीच्या पण आहेत.
ये बघू दाखव. कशी किलो दिलीस? किलोवर आहे का नगावर दिलेली?
पपई पन्नास रुपये नगावर
केवढ्याला हे?
पन्नास रुपयाला एक.
मा किती महाग म्हणाली ग?
महाग नाही, आताच तिकडे दोनशे रुपयाच्या देऊन आले चार.
होय घेतले असतील पण लय महाग म्हणालीस बाई.
नाही महाग नाही,
व्यवस्थित दे की लावून.
लय महाग नाही, पन्नास रुपयाला एक.
वीस रुपयाला दे.
मा एवढ्या स्वस्त पन्नास रुपये कुठं आणि वीस रुपये कुठं?
अगं वीस रुपयाला जाता बारक्या बारक्या राहिला जाता की मोठ्या सगळ्या विकून आलीस.
नाही, सगळ्या अशाच होत्या हो.
कमी करून दे जरा घेतले. ही भाजीच्या कशा आहेत?
भाजीच्या वीस रुपयाला एक.
अगं किलोवर दे की.
नाही, मला जसं सासून सांगितलं तसं विकावं लागेल का?
ते व्यवस्थित ठेव, लेकरू खातंय ग आमचं बी.
पन्नास रुपयाला एक, जसं सासूबाईने सांगितलं तर तसंच.
चाळीसला दे आता. बारके ले बारके लेकरं होते म्हणा घरी, दिले म्हणा एक पपई चाळीस रुपयाला.
नाही बर घ्या.
कधी निघाले सकाळपासून?
दुपार दोन वाजता निघाले.
होय.
सगळं काम तीम करून निघावं लागेल की.
कोण कोण आहे घरी?
नवरा, सासूबाई, एक दोन लेकरं.
जेवण हे करून आले आहेस का?
हा, जेवण गीन करून आले.
पाणी देऊ का?
द्या थोडं द्या.
ओ ताई पाणी आणा जरासं. आहे का हिला पाणी पाहिजे म्हणून. स्वयंपाक हे सगळं करून आवरून येते.
हा, सगळं करून येते.
आणि पहिल्यांदाच बघितलं की ग तुला इकडं.
आता जेवण करायचं. नाही, कुठं कुठं फिरावं लागते की काय एकाच ठिकाणी.
होय.
हम्म, घर तिकडं लांब आहे.
नुसत्या पपई विकतेस का दुसरे फळं विकतीस?
फळ भाज्या जी आणून देत्यात ती विकते.
उद्यापासून येत जा इकडं पण. हा, आम्हाला घ्यावं लागतंय ग, फळं ही लागतात, लेकरं आहेत घरी.
बर.
हा, चहा करू का?
नको माय चहा.
दे मग. एक चाळीसला म्हणले असते, दोन सत्तरला दे.
हा, एक चाळीस नाही, तसं करू नका. माझी सासू घरी गेली झिंज्या उकडल माझ्या.
अगं नाही ग, काय नाही म्हणत ते, बारकी आहे की मी.
नाही, तसं करू नका. हे माझं बी पोट पाळती लेकरं बाळ यायचं.
नाही नाही, हे बघ, उद्यापासून का उद्या उद्यापासून का रोज इकडे यायचं आणि मला दोन पपया देऊन जायचं.
मला शंभरला दोन सांगितले आता द्यायला.
नाही नाही, शेवटच्या राहिल्या होत्या म्हणून सांगायचं सासूला, काय म्हणत नाही.
कसं काय म्हणत नाही हो, मी कधी बी जात नाही शब्दाच्या बाहेर.
म्हणत म्हणत नाही का? नाही नाही, मी घेऊन येते पैसे. बस सत्तर रुपये देते तुला. हा? बस
आता घरी गेल्यास का म्हणते की न का नाही की नवरा सासू घरात घेते बी का नाही की. आता सत्तरला दोन ह्या तर बाईने लेकराला खायच्या म्हणून घेतल्या. कस करावं की न का नाही की.
हे बघ, सत्तर रुपये घे.
हम्म.
काय नाही ग, कधी कधी चांगल्या लोकांना बी द्यावं लागतंय. माणसं बी कमवायचे राहतात, नुसता बिझनेसच नसतो करायचा. मोजून घे, सत्तर रुपये आहेत बघ.
आता नाही हं, आहे की
आणि उद्यापासून सांग सासूला नवऱ्याला तिथं एक गिराईक पक्क झाले म्हणा, रोज बोलवल्यात म्हणा, तर तिथं देऊन येते म्हणा.
हम्म. हम्म.
हा येत जा मग.
बरं, उद्या घर बी ती म्हणते ना मला.
नाही नाही काय म्हणत नाही तसं, फळासाठी चांगल्या लोकांसाठी चांगली आहेत म्हणून सांग त्यांना.
बर बर. ती दोन राहिल्या तर ही बी घ्या सत्तरला दोन.
नको आता, नको नको, उद्या ये मग. उद्या नको आता, ती संपाव ती संपावं लागेल की ग माय.
घ्या हो टोपल्यातलं पाणी रिकामं जाता येते घरला मला. घ्या हे, मी जाता येते मला घरला.
नको घेते अजून कुणी बी, त्या पेटकर बाई त्यांना बी लागतात फळं.
बरं ये नाही तर नाही भाजीला घ्या, दहाला देते.
जा
घ्या.
देते आणून पैसे. हा
बर द्या. टोपलं खाली झालं, वज कमी झालं, बरं झालं माय घेतले मावशीने सगळंच. ही दोन बी घेतल्या असत्या तर बरं झालं असतं.
नाही ये मग उद्या. हा?
बर बर येते.
देऊ का उचलून टोपलं?
पाणी पिते पिशवी चालते.
पाणी बस का?
बस झालं माय. पैसे राहिले किती भाजीचे दिलेल्या?
उद्या ये की, उद्या देते का?
आता माय बरं आहे माय तुमचं.
अगं अगं काय पळून जाणार आहो का इथून?
अं, मला सासू मारेल की माझी बाई.
नाही तुझ्या सासूला मी सांगते, जा उद्या घेऊन ये.
उद्या कुठून आणू? मला मार्केटला पैसा लागते का नाही?
जा जा उद्या घेते, घेऊन जा, काय इथून पळून जात नाही.
बघा यो का आता, बघा यो का कसली बाई आहे.
अगं आमची मोठी बहीण राहते ग इथंच, मोठी बहीण राहते, दुकान आहे आमचं हे इथं कपड्याचं.
हम्म.
येऊन घेऊन जायचं कधी बी. आता सु सुटे नाही ते पर सत्तर रुपये सुटे होते तर
आम्ही उधार कुणाला बी द्यायला नाही, मला सासरवाशीचा ही आहे की.
काय होत नाही, कधी कधी सांगायचं राहते सासूला बी, गोडीनं बोलल्यावर ऐकते आहे सासू.
हम्म.
चांगली आहे तुझी सासू, जा ये मग उद्या.
बर बर. तुम्हाला ओळख आहे का माझ्या सासूची?
असेल आता तू एवढी चांगली आहेस म्हणल्यावर सासू बी चांगलीच असेल की ग.
का करावं माय आता, ही मावशीच्या पेनाने बरं उद्या द्या बरं, नक्की द्या.
नाही नाही उद्या ये, उद्या आल्या. हा उद्या नक्की. हा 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 उद्या नक्की ये.
ठेवा तुम्ही हा उद्याच्याला तुमच्या साहेबाकडून.
बाकीचे भाज्या फळं पण घेऊन ये, मग देते.
हं, बर बर.
हा.
नाही आता सासू का म्हणते की न का नाही की अहो काय आता मावशीनं पैसे द्यायला नाही ना काय नाही. जाते मग.